नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा MiMarathi या चॅनलवर स्वागत आहे. तुम्हाला आठवत असेल, आपली शब्दांच्या जाती ही मालिका सध्या सुरू आहे. पण आजचा हा व्हिडिओ त्या मालिकेचा भाग नाहीये. हा व्हिडिओ माझ्या एका सबस्क्रायबर यांच्या खास आणि खूप विनंतीवर आधारित आहे. त्यांनी मला काही अत्यंत कठीण आणि मिश्रित मराठी इंग्रजी jodshabda पाठवले आहेत आणि त्यांचे अचूक उच्चार म्हणजेच प्रनन्सिएशन करून दाखवण्याची विनंती केली आहे. हे शब्द रँडम आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ कदाचित सगळ्यांसाठी उपयोगी नसेल, पण ज्यांना या शब्दांचा उच्चार शिकायचा आहे त्यांनी नक्की पहा. तर चला सुरू करूया. खालील तक्त्यात पहिल्या स्तंभात विशिष्ट जोड अक्षर म्हणजेच संयुक्त अक्षर आणि दुसऱ्या स्तंभात ते जोड अक्षर आलेले शुद्ध शब्द दिलेले आहेत. स्व, अर्धा स आणि पूर्ण व मिळून तयार होतो स्व. या जोडाक्षरावरून तयार झालेले शब्द आहेत स्वयंचालक, स्वयंरोजगार, स्वेच्छेने, स्वयं, वर्चस्व. पुन्हा एकदा उच्चारते, स्वयंचालक, स्वयंरोजगार, स्वेच्छेने, स्वयं, वर्चस्व. स्त, स प्लस त बरोबर स्त. अस्तित्वात, अस्तित्व, उद्ध्वस्त, संक्षिप्त. स्य, अर्धा स आणि पूर्ण य मिळून बनतो स्य. शब्द आहे सदस्यत्व, तस. अर्धा त आणि पूर्ण स मिळून तयार होतो स. आणि द्र हे जोडअक्षर अर्धा द आणि पूर्ण र मिळून बनते. यावरून तयार झालेले शब्द आहेत केंद्रापसारक, यालाच केंद्रोत्सारी असेही म्हणतात, त्सुनामी. पुन्हा एकदा उच्चारते, केंद्रापसारक, केंद्रोत्सारी, त्सुनामी, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, महोत्सव. भ, अर्धा व आणि पूर्ण ह मिळून तयार होतो भ. यावरून तयार होणारे शब्द आहेत whistle blower, whistle blower, review, review, governor, governor. र्व, र आणि व मिळून बनतो र्व. शब्द आहे रिझर्व.
त्व, त प्लस व बरोबर त्व. शब्द आहेत सार्वभौमत्व, अस्तित्वात, अस्तित्व, कर्तृत्वा, तत्वे, तत्वज्ञान. ऋ, ह प्लस र बरोबर ऋ. हृदय, ऋतेक. द्व, the plus व बरोबर द्व. प्रतिद्वंद्वी, याद्वारे, अद्वैत, द्वंद्व. हे शब्द पहा. ब्रह्मज्ञान, ब्रह्मज्ञान, अंटार्क्टिका, अंटार्क्टिका, आर्क्टिक, आर्क्टिक, अहंमान्यता, अहंमान्यता, पार्श्वभूमीवर, पार्श्वभूमीवर, एक्सप्रेस, एक्सप्रेस, अक्सर, अक्सर, शृंगार. तर हे होते स्पष्ट उच्चार तुम्ही दिलेल्या शब्दांचे. तुमच्या मूळ यादीतील बहुतेक अशुद्ध किंवा अर्थहीन शब्द, उदाहरणार्थ किक्कई, किक्यॉर, किकफ्लॅग, खानक्वा, पिकमणी इत्यादी, हे कोणत्याही प्रमाणित संयुक्त अक्षरांच्या नियमात बसत नाहीत, त्यामुळे त्यांना या वर्गवारीत समाविष्ट केलेले नाही. मला आशा आहे की तुम्हाला हे उच्चार स्पष्टपणे समजले असतील. तुमची विनंती पूर्ण झाली आहे. इतर मित्रांनो, तुमचा एखादा प्रश्न असेल तर मला नक्की कळवा. MiMarathi, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारा व्यासपीठ.